Nagpur येथील कामठी तालुक्यातील पंचायत समिती बी टी जी कवटा येथे टिफिन वन भोजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचसोबत शिवसेना शिंदे गटातर्फे रामटेक लोकसभाचे उमेदवार राजू पारवे यांना समर्थन जाहीर करण्यात आलंय. याचसोबत पंतप्रधान मोदी यांचा नारा अब की बार चार सौ पार या घोषणेला यथार्थ रूपात साकार करण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं कार्यकर्त्यांतर्फे सांगण्यात येत आहे. सरपंच गोलू वानखेडे, शैलेश मानकर, बंडू कापसे यासोबत अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आज या अ, कामठी तालुक्यातील अ, पंचायत समिती बी टी जी कवठा या सुरादी गावामध्ये आज आम्ही टिफिन वनभोजन म्हणून महिलांना व युवकांना घेऊन या मंद मंद म- मंदिर परिसरामध्ये अगदी दोन दिवस राहिलेला आहे लोकसभेचे. आणि आमचे जे उमेदवार आहे राजूजी पारवे, युतीमध्ये त्यांना शिवसेना हे चिन्ह आहे. आम्ही प्रत्येकाला आजपासून मोदी साहेबाचे त्यांनी जो शब्द काढलेला आहे अबकी बार चारशे बार, हा त्याचा उद्देश कसा सक्सेस होईल म्हणून आम्ही जसे ग्रामपंचायतचे इलेक्शन लढतो त्या पद्धतीनं प्रत्येकाला आम्ही घरोघरी जाऊन सन्यानी इथले युवक असे, सरपंच असे, उपसरपंचाचे मेंबर असे, अनेक तालुका लेवलवर बी जे पीच्या काही लेडीज आहे, आमच्यासोबत पंचायत समितीच्या सदस्या खापा कोराडी सर्कलमधून त्या नाही आल्यात पण त्यांचे पतीसुद्धा सोबत आहे. गोलूजी वानखेडे आहे, सरपंच आहे, आ, आपले शैलेशजी मानकर आहे, अनेक या गावचे सगळे प्रतिष्ठित नागरिक आहे आणि खैरीचे सुद्धा या ठिकाणी लेडीज आहे. धार्मिकता म्हणून भजनाच्या रूपात सुद्धा आम्ही ना हे कार्य करीत आहे आणि अगदी दोन दिवसामध्ये आम्ही या तीन चार गावामध्ये सगळ्यात आमचं बूथ कसं सामने जाईल याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.
कॅमेरामॅन कुणाल पाणुरकर सोबत सुरेंद्र नागी यांची रिपोर्ट, Nagpur.